नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta डिजिटल मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता अर्धापूर शहरामध्ये भर हिवाळ्यामध्ये पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी महिलांना खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. पाण्याचा पाणी हे सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो घरामध्ये. या ठिकाणी पाहू शकता पाणी इकडून तिकडून आणून या ठिकाणी पाणी भरून घेत असते वेळेस महिला अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील हे दृश्य आपण पाहून घेऊया. किती दिवस झालं पाणी नाही आहे?
पण नाही.
क्या पाणी नसल्यामुळं काय अडचणी काय यायल्या?
परेशानी व्हायली ना, पाणीच नाही ना सर.
आपण काय नगरपंचायतला नगरसेवकाला काय कळवलं का?
नाही नाही, काहीच कळलं नाही आम्हाला. वाटलं आज येईल उद्या येईल म्हणून त्याची वाट बघू लागली आम्ही.
कितवा दिवस आहे आजचा?
चौथा दिवस आहे.
पाहू शकता भ आजचा हा चौथा दिवस आहे. ही परिस्थिती सबंध अर्धापूर शहरामध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरामध्ये आपण पाहू शकता की मी थो आगे आपल्याला दाखवू इच्छितो, गेल्या तीन चार दिवसापासून अर्धापूर शहरामध्ये पाणी नसल्यामुळं पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. हिवाळ्यामध्येच पाणी असूनही पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. या ठिकाणी माजी नगराध्यक्षा प्रणिता सरोदे यांनी सबंध वार्डामध्ये होईल तेवढं पाणी देण्याचा प्रयत्न करत आहेत. आप स्वतःहून त्यांनी मोटार लावून या ठिकाणी वार्डातील गोरगरीब जनतेला पाणी देण्याचा उपक्रम चालू केलेला आहे. आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून.
बोर असून सन्या आमच्या इथं बोर बोर आमची बंद पडली आणि हे असे नळ बंद झाल्यानं आम्ही कुठलं पाणी पिवा?
पाणी किती दिवसापासून नाही
पाण्याचा आज पाच रोज झाले पाणी नाही.
आणि बोर ते बोर किती दिवसापासून बंद आहे?
बोर झाला दोन वर्ष झाले, दोन वर्ष झाले बोर बंद आहे. हो, शेण आहे. कामाधंद्याला जायचे दिवस काय पाणी भरावा आम्ही की काय रोजीला जावा,
सगळ्यात महत्त्वाचा विषय, सगळे या वार्डामध्ये गोरगरीब जनता आहे. त्यांचं महत्त्वाचा घटक म्हणजे काम केल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही.
भरत नाही.
ते काम करतील का पाणी भरतील हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे. मी सरोदे मॅडम यांचे आभार मानतो की त्यांनी स्वतःहून लोकांना पाणी देत आहेत. खरं सेवक म्हणायला काही हरकत नाहीये. अशीच परिस्थिती सबंध अर्धापूर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आपण इंजिनियर साहेबांना कॉल केला असता त्यांनी काय सांगितलं आपल्याला?
आज अर्धापूर अर्धापूर शहरामध्ये वार्ड क्रमांक पाच, सहा, सात आणि आठ आणि नऊ या चार पाचही वार्डामध्ये चार दिवस झालं पाणी येत नाही. इंजिनियर साहेबाला फोन केला असता इंजिनियर साहेब म्हणतात की गावातली जनता ही कर भरत नाही, पाणी पुरवठा पाण्याचा बिल भरत नाही. आम्ही साहेबाला विचारलं साहेब, तुमचे कर्मचारी येऊन आमच्याकडून बिल घेऊन जातात. पाच पाच दिवस झाले शहरामध्ये पाणी नाही. या पाण्याचं नियोजन कसं? तर ते म्हणतात की अजून चार पाच दिवस पाणी येणार नाही. आम्हाला हे कळणार, लोक बघता की नाही? आज उमेश भाऊ सरोदे आपल्या सामाजिक कामातून पाणी देत आहेत लोकांना. सर्व नगरसेवक असं उपक्रम करतील काय? आणि नगरपंचायत कर घेऊन आम्हाला पाणी का देत नाही? वारंवार आमच्या घरला येऊन कर मागत आहे, तर कर जसे तुम्ही आम्हाला मागत आहे तसं आम्हाला पाणी बी द्या, अशी आमची नगरपंचायतकडे मागणी आहे. वार्डा वार्डामध्ये हातपंप आणि बोरवेल आहेत आणि आजपर्यंत हात एकाही हातपंप आणि बोरवेल चालू नाही. आज सर्वसामान्य लोक कामासाठी आणि शिक्षणासाठी लेकरांना पाठवतील की स्वतः कामं करतील की काय व्यापार सांभाळतील की व्यवसाय करतील. आज पाण्यासाठी लोकांना वारंवार भडकावं लागत आहे, इकडे तिकडे पाण्यासाठी जावं लागत आहे. एवढी मोठी चव्हाण साहेबांना नळ योजना दिली असता अर्धापूर नगरपंचायतचं याच्याकडे दुर्लक्ष आहे की कुठल्याही वार्डामध्ये पाणी येत नाही. जर आलं तर थोडं थोडं येते, डबल मजलीवर पाणी जाणार, हे सिंगल खाली जमिनीवर सुद्धा पाणी येत नाही. हे खूप मोठी दुर्दशा म्हणावं लागेल अर्धापूर नगरपंचायत की कोट्याऐंशी रुपये खर्चून एवढी मोठी नळ योजना चव्हाण साहेबांना अर्धापूर नगरीमध्ये दिली आणि नगरपंचायतकडे नगरपंचायत याच्याकडं दुर्लक्ष दिसत आहे. तरी आमची मागणी आहे नगराध्यक्ष आणि या नगरीचे शिओ यांना विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर जनतेचा हा प्रश्न मिटवावा, नाही तर जनतेचा आक्रोश हे नगरपंचायत आणि चव्हाण साहेबावर येईल, हे सर्वांनी लक्षात घ्यावं.